नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री स्वामी समर्थ हे प्रज्ञापुरी तथा अक्कलकोट येथे सुमारे 175 वर्षापूर्वी आले. त्यांची आणि मोरेश्वर तथा मयुरानंदसरस्वती यांची गाठभेट झाली. त्याबद्दल आपण आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊया. त्यांचा जन्म उमराळे, जिल्हा पालघर येथे इसवी सन 1837 साली एका ब्राम्हण कुटुंबामध्ये झाला. त्यांचा जन्म झाल्याबरोबर पाचव्या दिवशी त्यांच्या मोठ्या बहिणीचे निधन झाले व 12व्या दिवशी त्यांच्या वडिलांचेही निधन झाले. अशा तऱ्हेने मोरेश्वर ह्या अनाथ बालकाला त्यांचे मामा लक्ष्मणशास्त्री यांनी लहानचे मोठे केले. त्यांनी त्याला संस्कृत आणि ज्योतिषशास्त्र शिकवले. त्याचबरोबर त्यांच्या घराण्यात देवीची उपासना होत असल्यामुळे लक्ष्मणशास्त्रींनी मोरेश्वराला देवीच्या उपासनेबाबतही मार्गदर्शन केले. नवविवाहीत तरुण मोरेश्वराला श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीची तीव्र ओढ लागलेली होती. त्या तीव्र ओढीपोटी त्यावेळच्या अतिशय प्रतिकुल परिस्थितीमध्ये सुद्धा तो 400 कोसाचे अंतर मजल दरमजल करीत प्रज्ञापुरी तथा अक्कलकोट येथे पोहोचला. मोरेश्वर जेव्हा अक्कलकोटी पोहोचला त्यावेळेला श्री स्वामी समर्थ हे जवळच्या उंच डोंगरावर गेलेले होते. तेथे नेहमीप्रमाणेच दर्शनार्थींची गर्दी झालेली होती. स्वामींच्या दर्शनासाठी मोरेश्वर त्या उंच डोंगराकडे निघाला आणि तो उंच डोंगर चढू लागला.
उंच डोंगर चढत असताना सर्वसाक्षी श्री स्वामी समर्थांना कळून चुकले आणि त्याच वेळेला ते त्या उपस्थितांमध्ये कडाडले की हा वेडा येथे कशासाठी आलेला आहे, त्याला मी सोपारा येथे तर दर्शन दिलेलेच आहे, तरी हा का आलेला आहे? तेवढ्यात मोरेश्वर तेथे येऊन दाखल झाला. पुन्हा श्री स्वामींनी उग्र अवतार धारण केला आणि त्याला सांगितले की आत्ताच्या आत्ता तू येथून चालता हो, तुझी पत्नी तुझी वाट पाहत आहे, तुझ्या भेटीसाठी तिने अन्नत्याग केलेला आहे, तेव्हा तू येथे क्षणभरही न थांबता येथून आत्ताच्या आत्ता निघ. अशा तऱ्हेचा त्यांनी निर्वाणीचा इशारा मोरेश्वराला दिला. भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री स्वामी समर्थांनी मोरेश्वराला जवळ बोलावले आणि त्याला स्वानंद मयुरेशाची मूर्ती दिली व शिवाय पितळी पादुकाही दिल्या. तेव्हापासून त्यांना मयुरानंदसरस्वती असे नामनिधान प्राप्त झाले. असे हे मयुरानंद घरी आले. घरी आल्यानंतर स्वामींनी सांगितल्याप्रमाणेच त्यांची पत्नी अन्नत्याग करून त्यांची वाट पाहत होती. घरी आल्यानंतर त्यांना स्वामींच्या आशीर्वादाचे सुद्धा स्मरण झाले. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला होता की तुझ्या घराण्यात सात पिढ्या कीर्तन परंपरा चालू राहील. मुळातच मयुरानंद यांचा आवाज अतिशय चांगला होता. त्यांच्या आवाजात कमालीचा गोडवा होता. त्यांना संगीताचीही चांगली जाण होती. त्यांचे पौराणिक ग्रंथाचे वाचनही चांगले होते. त्यामुळे ते बघता बघता अतिशय चांगल्या तऱ्हेचे कीर्तनकार झाले आणि उमराळे आणि त्या परिसरामध्ये त्यांच्या कीर्तनास अतिशय गर्दी होऊ लागली. अतिशय नाट्यमयरित्या ते प्रभावी कीर्तन करायला लागले. त्यामुळे एक पट्टीचे कीर्तनकार म्हणून त्यांची प्रसिद्धी झाली आणि त्यांना मयुरानंदाबरोबरच आता सगळेजण मोरेश्वर बुवा म्हणून मोठ्या आदराने संबोधू लागले.